तर आता हे एक इंटरेस्टिंग सेशन असणार आहे आणि खूप वेगळ्या पद्धतीने हे मी फ्रेम केलं आहे. मला वाटत नाही की महाराष्ट्रामध्ये किंवा ओव्हरऑल भारतामध्ये अशा पद्धतीने हे सेशन कोणी फ्रेम केलं असेल. युजली पैशाच्या नियोजनाची जेव्हा गोष्ट येते, personal finance मॅटर्स जेव्हा येतात, त्यावेळेला हे स्टँडर्ड प्रश्न असतात की मी घर कधी घेऊ, कोणत्या किमतीचं घेऊ, गाडी कधी घेऊ, कोणत्या किमतीची घेऊ, लग्नावरती किती खर्च करू आणि आपले ज्या काही ट्रॅडिशनल किंवा कन्व्हेन्शनल पद्धतीने चालत आलेल्या गोष्टी आहेत त्यावरती खर्च कसा आणि कोणत्या पद्धतीनं करू. तर हे मी तुम्हाला एका वेगळ्या पद्धतीने समजावून सांगणार आहे. मला कल्पना आहे की प्रत्येकजण आपल्यापैकी जे काही कष्ट करतो आहे ते आपले काही ठराविक ड्रीम्स असतात म्हणून करतो आणि बरेचसे निर्णय जे आहेत हे फायनान्शियल नसून इमोशनलसुद्धा असतात. त्यामुळे ज्यांना इमोशनल डिसिजन घ्यायचे आहेत ते बिनधास्त घेऊ शकतात, त्यामध्ये चुकीचं काहीच नाही आहे. पण ज्यांना प्रॅक्टिकली आणि फायनान्शियली डिसिजन घ्यायचे आहेत and who want to stand out from the crowd, त्यांनी या गोष्टीवरती थोडा जास्त विचार करावा असं मला वाटतं. आणि प्रत्येकानेच हे सेशन बघावं, जेणेकरून तुम्ही एका वेगळ्या पर्स्पेक्टिव्हने, एका वेगळ्या नजरेने आपल्या डिसिजन्सकडे बघाल. तर मुळात काय होतं, आपली टिपिकल मिडल क्लास भारतीय संस्कृती जी आहे यामध्ये काही ठराविक गोष्टी आहेत ना, याच्याकडे अचिव्हमेंट म्हणून बघितलं गेलं. जसं की बावीस तेविसाव्या वर्षी जॉबला लागणे, पंचवीस ते तीसच्यामध्ये लग्न होणे, त्यानंतर एखादं मूलबाळ होणे आणि त्याच्या आसपास कुठेतरी स्वतःचं घर असणे, स्वतःची गाडी असणे आणि मग हे सगळं झाल्यानंतर एखादी वर्ल्ड टूर करणे किंवा एखादी अशी टूर करणे. ह्या गोष्टी आपल्या मनात इतक्या बिंबवल्या गेल्यात ना, इतक्या रुजवल्या गेल्यात की आपण त्याच्याकडे अचिव्हमेंट म्हणून बघतो. आणि त्यामुळं काय होतं, आपण जो प्रॅक्टिकल अप्रोच आहे, जो फायनान्शियल प्रॉपर अप्रोच आहे, तो कुठेतरी मिसआउट करतो. आपण एक लक्षात घ्यायला हवं की आपण विरुद्ध अंबानी असं जेव्हा आपण कम्पॅरिझन करतो आहे तेव्हा नक्कीच ते जन्मले त्या परिस्थिती वेगळी होती, त्यांच्या हातात किंवा आपण असं म्हणू शकतो की चांदीचा चमचा तोंडात घेऊन जन्मलेले जे लोक असतात त्यांना एक वेगळ्याच लेवलचे त्यांचे एक वेगळ्याच लेवलचे लक्झरीज असतात, त्यांची एक वेगळ्याच लेवलची लाईफस्टाईल असते. पण त्यामध्ये सुद्धा ते कशा पद्धतीनं आपले पैसे खर्च करतात, कशा पद्धतीनं ॲसेट्स बिल्ड करतात, कशा पद्धतीनं लायबिलिटीज अवॉइड करतात, हे बघणं फार इंटरेस्टिंग आहे. हे जवळून बघणं आणि ऑब्झर्व करणं हे तुम्हीसुद्धा सवय लावून घेतली तर तुम्हाला तुमच्या आयुष्याकडे बघायचा एक वेगळा नज नजरिया मिळेल अशी मला खात्री. तर आता आपण आपण विरुद्ध अंबानीमधली पहिली गोष्ट बघूया. आपण युजली काय असतं की समजा एक ठराविक नेटवर्थ झाली म्हणजे वीस लाख, तीस लाख, चाळीस लाख आपण म्हणू की त्यानंतर आपण काय करायला विचार करतो की आपल्या लोकॅलिटीमध्ये भले आपल्या आईवडिलांचं घर असेल नसेल जे काही असेल, पण आपण एखादं घर घ्यायच्या मागे लागतो.
तर आता मला सांगा, एखाद्या माणसाचे नेटवर्थ सात लाख पासष्ट रुपये जर सात लाख पासष्ट हजार रुपये इतकी जर का झाली तर तो काय विचार करेल? चला आपण आपण असं म्हणू की टियर थ्री टियर फोर सिटीमधला हा आपला मित्र आहे, तर तो विचार करेल की चला आता यापैकी काही ठराविक पैसे डाऊन पेमेंट देऊन मी वीस तीस लाखाचं घर तरी बिनधास्त बांधतो. व्हेरॅज अंबानी कसा विचार करतात हे बघूया. त्या माणसाची नेटवर्थ मुकेश अंबानीची आज सात पॉईंट पासष्ट लाख कोटी रुपये, म्हणजे सात पॉईंट पासष्ट लाख जे आपल्या मित्राचे नेटवर्थ आहे त्याच्या कोटीपटीने जास्त. तरीसुद्धा त्या माणसाने काय केलं, वयाच्या विसाव्या पंचवीसाव्या तिसाव्या वर्षी घर बांधायचा विचार नाही केला. He started building the house in two thousand and four. दोन हजार चार साली या त्यांचं जे अँटिलिया आहे, जे जगात सगळ्यांना माहिती आहे, त्याचं बांधकाम दोन हजार चार साली सुरू झालं आणि दोन हजार दहा साली थांबलं. म्हणजे सहा वर्ष लागली ते घर व्हायला. म्हणजेच त्यांच्या तेव्हाच्या वयाच्या हिशोबाने जर का आपण बघितलं तर त्रेपन्नाव्या वर्षी, वयाच्या त्रेपन्नाव्या वर्षी त्यांनी स्वतःचं ड्रीम हाऊस जे आहे ते बांधलं. वेरज आत्ता अपेक्षा काय आहे इन जनरल सगळ्यांची, पंचवीसाव्या तिसाव्या वर्षी तुम्ही तुमचं घर, बंगला, फ्लॅट जे काय आहे ते घेऊन मोकळं व्हायला पाहिजे. याचा सगळ्यात मेजर ड्रॉबॅक कुठे आपल्याला बसतो, तर आपली एकदा हाऊसिंग लोन असेल ते मोठं सुरू झालं की कंपाऊंडिंगची जी बाजू आहे जी आपण आधी बघितली ती कम्प्लिटली आपल्या विरुद्ध बाजूला जायला लागते. म्हणजेच काय, कंपाऊंडिंगचा बेनिफिट समोरच्या पार्टीला म्हणजे बँकेला जायला लागतो आणि आपल्याला काहीच कंपाऊंडिंगचा बेनिफिट मिळत नाही. यामुळे काय होतं की आपलं आपण चुकीचं काहीच होत नाही यामध्ये, हरकत नाही घर घ्यायला आणि माझी ना पण नाही आहे त्याला, घर घ्यावं, गाडी घ्यावं, सगळं करावं, पण कोणत्या एजला याचा मात्र आपण विचार करायला पाहिजे. Instead of buying a home at the at an early age, जी काही हाऊसिंग लोनची ई एम आय तुम्ही देणार आहात तीच ई एम आय तुम्ही एस आय पीला लावू शकता, सिस्टमॅटिक इन्व्हेस्टमेंट प्लॅन करू शकता, त्यातून मल्टीफोल्ड वेल्थ क्रिएट करू शकता आणि मग ॲट अ लॅटर स्टेज तुम्ही घर घेऊ शकता. हा झाला प्रॅक्टिकल आणि फायनान्शियल अप्रोच. पण समजा तुमचा अप्रोच इमोशनल आहे किंवा असं असू शकतं की तुमचे घरीच तुम्हाला घर घरच्या आईवडिलांनी सांगितलं की हे चाळीस पन्नास लाख तुझ्या घरासाठी ठेवलेत, हे घे, तू वरचे काहीतरी नॉमिनल पैसे वगैरे टाकून दे त्यामध्ये आणि त्यानंतर स्वतःचं घर घे, बिंदास्त राहा, चिलमध्ये राहा. Then it's it's an ideal situation for you. त्यामध्ये काहीच प्रॉब्लेम नाही आहे, तुम्ही घेऊ शकता, कमीत कमी लायबिलिटी असूनसुद्धा घेऊ शकता. किंवा एखाद्या अशा केसमध्ये होऊ शकतं की वडीलच मुलाला घर घेऊन देतात, मोठा बंगलो घेऊन देतात, फ्लॅट घेऊन देतात, then it's all together a different thing. या केसमध्ये आपण ही प्रॅक्टिकॅलिटीची गोष्ट डिस्कसच नाही करायला पाहिजे, कारण ही एक्सेप्शनल केस झाली. पण जर डाऊन पेमेंटची जबाबदारीसुद्धा तुमची आहे, त्यानंतरच्या ई एम आयची जबाबदारीसुद्धा पूर्णपणे तुमची आहे, तर I would say की जेवढं तुम्ही स्वतःचं घर घेणं डिले करू शकाल तेवढं बेटर आहे. कारण आजकालच्या एकतर आपली जी काही सिच्युएशन आहे सध्या, या केसमध्ये आपण बऱ्याच वेळेला रिलोकेटसुद्धा होतो एका गावातून दुसरीकडे. त्यावेळेला घर ही ॲसेटच्या ऐवजीसुद्धा लायबिलिटी मोठी होऊन जाते, कारण ती आपण जर एखाद्या जागेवरून मूव्ह झालो तर ते रेंट आऊट करणं असेल, त्याचा मेंटेनन्स असेल, या सगळ्या गोष्टी खूप त्रासदायक असू शकतात प्रॅक्टिकली विचार केला तर. आणि एकदा आपण घर घेतलं की आपण त्या जागेला, त्या लोकेशनला बांधून राहतो. त्याऐवजी तुम्ही रेंट करू शकता प्लेस आणि कमी पैशामध्ये जी सोय आहे ती मिळवू शकता. त्यामुळे घर घेणं जेवढं प्रोक्रास्टिनेट कराल, जसं अंबानींनी वयाच्या सेहेचाळीसाव्या सत्तेचाळीसाव्या वर्षी बांधायला सुरुवात केली आणि बावन्न त्रेपन्नाव्या वर्षी ॲक्च्युली ते घरात मूव्ह इन झाले, अशा पद्धतीनं तुम्ही सावकाश घर घेतलात तरी काही हरकत नाही. जर मुकेश अंबानी वयाच्या पन्नासाव्या वर्षी स्वतःचा ड्रीम बंगलो बांधत असतील तर तुम्ही वयाच्या चाळीशीपर्यंत तरी थांबू शकता असं मला वाटतं. आणि इस्पेशली जर शो ऑफ करण्याच्या उद्देशाने जर एखादं घर, एखादी गाडी घेतली जात असेल, then that is a completely ridiculous decision, कारण नंतर जाऊन या गोष्टीचा खूप त्रास होतो. लोक एक दिवस कौतुक करतील, दोन दिवस कौतुक करतील, पण अल्टिमेटली आपल्याला तो डिसिजन आपला जो आहे तो आपल्याला निभवायचा आहे, त्यावरची जी लायबिलिटी आहे ती आपली असणार आहे. त्यामुळे याचा विचार करा. आणि बऱ्याच वेळेला असं म्हणलं जातं की घर हे माझी ॲसेट आहे, त्यामुळं काही हरकत नाही. जर तुम्ही रिअल इस्टेटचा डेटा काढून बघितला तर जी काही रेट वाढणार आहे रिअल इस्टेटचा किंवा वाढतो, हा खूप कमी रेटने वाढतो. प्लस जर तुम्ही रेंट आउट वगैरे करण्याच्या दृष्टीने घर घेत असाल तर तुम्हाला रेंट पेआउट फक्त तीन टक्के किंवा महाराष्ट्रात तर जवळजवळ अडीच टक्के मिळतो. म्हणजे जेव्हा तुम्ही एक कोटीची प्रॉपर्टी घेता तेव्हा तुम्हाला कुठेतरी जाऊन पंचवीस हजारचं रेंट मिळतं. त्यातूनसुद्धा सोसायटीचा मेंटेनन्स वेगळा द्यावा लागतो, घराचा जो मेंटेनन्स आहे म्युनि म्युनिसिपल कॉर्पोरेशनचा तो वेगळा द्यावा लागतो. असं सगळं झाल्यानंतर तुम्हाला फक्त दोन टक्केचा रेंट पेआउट मिळतो. म्हणजेच एक कोटीच्या गुंतवणुकीवर तुम्हाला दोन लाख मिळणार आहेत. व्हेअरॅज जे आपण कंपाऊंडिंगच्या गणितात बघितलं, एक कोटीची जर गुंतवणूक तुम्ही करणार असाल, एक कोटीचं गोल्ड ठेवून जर एस आय पी करणार असाल तर तुम्हाला चोवीस पंचवीस टक्केचा सी ए जी आर, जवळजवळ सत्तावीस अठ्ठावीस टक्केचा एक्स I R आरसुद्धा मिळवता येऊ शकतो. त्यामुळे घर घेण्याला माझी बिलकुल ना नाही, तुम्ही घर घ्या, पण घर घेण्याआधी या गोष्टीचा विचार करा की याची खरंच मला गरज आहे का. प्लस घर घेण्याच्या बाबतीत अजून एक महत्त्वाचा थंब रूल आहे ज्यामध्ये तीन पद्धतीच्या गोष्टी इन्क्लुडेड आहेत, तो सुद्धा मी तुम्हाला तुमच्यासोबत शेअर करतोय. लक्षात राहायला सोपा पडावा म्हणून मी या नियमाला तीन वीस तीस चाळीस रूल असं आपण म्हणूया. तीन वीस तीस चाळीस म्हणजे काय? तीन हा पहिला आकडा झाला. तीन हा काय रिप्रेझेंट करतो की तुमचं जे काही टोटल ॲन्युअल इन्कम आहे, समजा तुमचा पॅकेज सध्या पंधरा लाख रुपये, तर त्याला तुम्हाला तीनने मल्टिप्लाय करायचं आहे. पंधरा इंटू तीन म्हणजे पंचेचाळीस लाख रुपये झाले. तर तुमच्या घराची value ideally annual package into थ्रीपेक्षा जास्त असायला नाही हा नाही हवी आत्ताच्या करंट व्हॅल्यूच्या हिशोबाने. म्हणजेच काय, जर पंधरा लाखाचा तुमचं पॅकेज असेल तर तुमच्या घराची व्हॅल्यू मॅक्सिमम पंचेचाळीस लाख असू शकते. हे का, हे पुढच्या गणितात सुद्धा महत्त्वाचं आहे. वीस तीस आणि चाळीस हा जो रूल आहे हे आपल्याला काय सांगतो, वीस म्हणजे तुमचं घराची जी टेन्युअर आहे, म्हणजे हाऊसिंग लोन जे तुम्ही घेणार आहे त्याचं एक टेन्युअर असतं, म्हणजे किती वर्षाचं हे लोन आहे, किती ड्युरेशनसाठी हे लोन घेणार आहे, यामध्ये वेगवेगळे ऑप्शन्स अवेलेबल असतात, जसं की पंधरा वर्ष, वीस वर्ष, तीस वर्ष, काही काही केसेसमध्ये पस्तीस वर्ष. स्टँडर्ड हाऊसिंग लोनचं जे टेन्युअर आहे हे लोक पंधरा ते वीस वर्षादरम्यान घेतात, काही केसेसमध्ये पंचवीस वर्ष वगैरे घेतात. तर वीस हा रूलमधला जो आकडा आहे हे हा इंडिकेट करतो की तुम्ही मॅक्सिमम वीस वर्षासाठी हे हाऊसिंग लोन घ्यावं, त्यापेक्षा जास्त टेन्युअरसाठी घेऊ नये. हे का? तर जेवढं टेन्युअर तुम्ही वाढवाल लोनचं तेवढं तुम्ही इंटरेस्ट जास्त देता. आणि आजकाल लोन कॅल्क्युलेटर तुम्हाला खूप हँडी आहेत. तुम्ही आत्ता सेशन एक सेकंड पॉज करूनसुद्धा गुगलला जाऊन लोन कॅल्क्युलेटर काढून बघू शकता. तुम्ही असं करा की पन्नास लाखाची लोन अमाऊंट टाका, वीस वर्षाचं टेन्युअर घ्या आणि बाकी सगळे पॅरामीटर सेम ठेवा. तेच पन्नास लाखाचं लोन घ्या, बाकी सगळे पॅरामीटर सेम ठेवा आणि टेन्युअर मात्र तीस वर्ष करा. तुम्हाला जाणवेल की इंटरेस्ट तुम्ही जो पे करताय त्यामध्ये खूप मोठी तफावत आहे, जवळजवळ दीडपट तफावत आहे. ही का? कारण आपण जे कंपाऊंडिंग बघितलं हे बँकेच्या बाजूनं काम करते, चक्रवाढीचं चक्रवाढ व्याज जे आहे ते काम करते, त्यामुळं खूप जास्त इंटरेस्टमध्ये पैसे जाऊ शकतात. साठ सत्तर लाखाच्या लोनला दीड ते दोन कोटीच्या आसपासचं टोटल रिपेमेंट येतं, म्हणजेच ऐंशी ते नव्वद लाख रुपये तुम्ही एक्स्ट्रा देताय बँकेला, जे ॲक्च्युली आयडियली तुम्ही नाही द्यायला हवेत जर तुम्ही फक्त घर घेण्याचा डिसिजन थोडासा प्रोकास्टिनेट केला तर. आता जो तीन वीस तीस चाळीस आहे यामधला तीन आणि वीस आपण बघितला, तीस हा आकडा काय नक्की रिप्रेझेंट करतोय? तर तीस हा आकडा पर्सेंटेज रिप्रेझेंट करतोय, म्हणजे काय थर्टी पर्सेंट. आता थर्टी पर्सेंट कशाचे आणि काय, तर तुमच्या मंथली सॅलरीच्या अमाऊंटच्या तीस टक्के अमाऊंट जर तुम्ही बाजूला काढली तर त्या अमाऊंटपेक्षा तुमचा हाऊसिंग लोनचा ई एम आय जास्त असायला नाही हवा. म्हणजे सोप्या भाषेत जर सांगायचं झालं, तुम्हाला पन्नास हजार रुपयाची जर का मंथली सॅलरी असेल तर याचे तीस टक्के म्हणजे पंधरा हजार रुपये झाले. तर या पंधरा हजारपेक्षा तुमची हाऊसिंग लोनची ई एम आय जास्त असायला नाही हवी. आणि जेव्हा तुम्ही हे फॉलो करता की तुमच्या ॲन्युअल इन्कमच्या तीन पटीपेक्षा घराची व्हॅल्यू जास्त नाही आहे, त्यावेळेला ऑटोमॅटिकली या रूलच्या आसपास तीस टक्केचा जो रूल आहे याच्या आसपास तुमची ई एम आय येऊन जाते वीस वर्षाच्या टेन्युअरसाठी. त्यामुळे याचीसुद्धा खबरदारी खबरदारी घेणं गरजेचं आहे. बऱ्याच वेळेला खूप मोठी ई एम आय जर आपण मागे लावून घेतली सॅलरीच्या साठ टक्के, पन्नास टक्के, सत्तर टक्के, तर ते बर्डनसम असू शकतं, त्यामुळे तुम्हाला स्ट्रेससुद्धा येऊ शकतो. आणि हे इन्कम जेव्हा तुम्ही कॅल्क्युलेट करताय तेव्हा तुम्ही फॅमिली इन्कम कॅल्क्युलेट करू शकता. म्हणजे समजा तुम्ही काम करताय आणि तुमची वाईफसुद्धा काम करते आणि दोघांचं मिळून तुमचं जे उत्पन्न आहे ते एक लाख पन्नास हजार रुपये आहे असं आपण जर का गृहीत धरलं तर ते एक लाख पन्नास हजारचे तीस टक्के म्हणजेच तुम्ही पंचेचाळीस हजार रुपयापर्यंतची ई एम आय सहज सहन करू शकता, सहज देऊ शकता. यामुळे तुम्हाला विदाऊट स्ट्रेस हाऊसिंग लोनचं रिपेमेंट इझिली होऊ शकतं. आणि जो चौथा आणि शेवटचा रूल आहे जो चाळीसचा आहे तो सुद्धा एक पर्सेंटेज रिप्रेझेंट करतो. चाळीस टक्के हा आकडा रिप्रेझेंट काय करतो की आयडियली तुम्ही जेव्हा घर घेणार आहात तेव्हा टोटल घराच्या चाळीस टक्के रक्कम ही तुम्ही डाऊन पेमेंट म्हणून द्यायला हवी. आता घर घेताना दोन मुद्दे असतात, एक म्हणजे डाऊन पेमेंट झालं आणि दुसरं म्हणजे लोन झालं. डाऊन पेमेंट म्हणजे काय, समजा मला एक शंभर रुपयाची गोष्ट घ्यायची आहे तर ती घेण्यासाठी मी चाळीस रुपयाचं डाऊन पेमेंट देणार, म्हणजे मला लोन जे घ्यायचं आहे ते साठच रुपयाचं घ्यायचं आहे, जेणेकरून ई एम आय जी येईल ती साठ रुपयाच्या हिशोबाने येईल. म्हणजेच घराच्या केसमध्ये जर आपण म्हणालो की मला पन्नास लाखाचं घर घ्यायचं आहे तर त्याचे चाळीस टक्के आपल्याला कॅल्क्युलेट करायचे आहेत, म्हणजेच पाच चौक वीस रुपये, म्हणजे वीस लाख रुपये जे जे आहेत हे आधी आपल्याला अशा पद्धतीने मॅनेज करायचे आहेत की हे मी सहज डाऊन पेमेंट देऊ शकू, म्हणजेच आपल्याला तेवढा आधी कॉर्पस बिल्ड करायचं आहे आणि त्यानंतर घर घ्यायचं आहे. यामुळे काय होतं, लोनची अमाऊंट ऑटोमॅटिकली कमी येते. लोनची अमाऊंट कमी असली की ई एम आयची अमाऊंट कमी येते आणि ई एम आयची अमाऊंट कमी असेल तर तुम्ही स्ट्रेस फ्री आणि इझिली गोष्टी करू शकता. बऱ्याच वेळेला फक्त हाऊसिंग लोन चालू आहे आणि हे घराचं लोन चालूच राहायला पाहिजे, इतर लोनची ई एम आय सुरूच राहायला पाहिजे, म्हणून हा जॉब स्विच करणं सोडणं हे ऑप्शन असतानासुद्धा किंवा करायची खूप इच्छा असूनसुद्धा, खूप स्ट्रेसफुल वातावरणामध्ये असूनसुद्धा लोकं जॉब सोडू शकत नाहीत किंवा लोक जॉब स्विच करू शकत नाहीत. तर जर आपण हा तीन वीस तीस चाळीसचा फॉर्म्युला व्यवस्थित फॉलो केला आणि थोडंसं घर कदाचित उशिराही घेतलं किंवा घेतलंसुद्धा नाही, कदाचित जेनझीचा आत्ता सध्या जो ट्रेंड चालला आहे त्यांचा बऱ्याच जणांचं म्हणणं आहे की घर घ्यायची तर काय गरज आहे. बऱ्याच ठिकाणी यू एसमध्ये किंवा बाहेरच्या ठिकाणी आपण बघतो की लोक घर घेतसुद्धा नाहीत. आपल्याकडंच खूप त्याला इमोशनल अँगल दिलेला आहे, त्यामुळे आपण घर घेणं हे आपली एक जबाबदारी आणि मस्ट कर्तव्य आहे असं समजतो आणि it is also good thing, no worries about it. पण तुम्ही घेण्याआधी तीन वीस तीस चाळीसचा रूल मात्र नक्की अप्लाय करा. यामुळे होपफुली तुम्हाला खूप मदत होईल घर घराबद्दलचा डिसिजन घेण्यामध्ये. आणि हा जो रूल मी सांगितला आहे तो तुमच्या स्पाऊससोबत, तुमच्या बायकोसोबत किंवा तो if you are a lady who is watching this session तर तुमच्या नवऱ्यासोबत डेफिनेटली डिस्कस करा आणि तुम्ही विचार करून बघा की तुम्ही एक घर घेण्याआधी हा विचार केलेला होता का, आणि जर हे फॉलो करूनच तुम्ही घर घेतला असेल then a big round of applause for you, really heartiest congratulations.